Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai महापालिका परिवहन समितीचे माजी सभापती तसेच घणसोली येथील शेतकरी शिक्षण संस्थेचे संचालक दिलीप ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या 54व्या वाढदिवसाचे औचित्य साधून 23 जुलै रोजी घणसोली गावातील गावकीच्या हनुमान मंदिर सभागृहात मोफत आरोग्य, वैद्यकीय नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. दिलीप म्हात्रे कुटुंबियांनी सर्वप्रथम हनुमान मंदिरात बजरंग बलीचे दर्शन घेतले आणि शिबिराला प्रारंभ करण्यात आला. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचे कट्टर समर्थक आणि नवी मुंबई महापालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती दिलीप ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या वाढदिवशी आयोजित शिबिरासाठी माजी नगरसेवक घनश्याम मडवी, उत्तम म्हात्रे, गावकीचे माजी अध्यक्ष चेतन पाटील, समाजसेवक प्रभाकर पाटील, विश्वनाथ म्हात्रे, ॲडव्होकेट PK Mhatre, Shyamsheth Patil, Baburao Buwa Patil, Dwarkanath Buwa Patil, Bhagwan Buwa Mhatre, Shantaram Padaji Patil, Ramesh Narayan Patil, Nana Mahadu Patil, Bhagwan Mhatre, Dnyaneshwar Balu Patil, Baliram Madvi यांच्यासह प्रतिष्ठित मान्यवरांना आयोजक दिलीप म्हात्रे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. बुधवारी 23 जुलै रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत या मोफत आरोग्य नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिराचा शेकडो रुग्णांनी फायदा घेतला. संपूर्ण दिवसभर सुरू असलेल्या या शिबिराचा लाभ घेण्यासाठी गर्दी झाली होती. यावेळी हृदयाचे आजार, सांधेदुखी, हर्निया, मूळव्याध, मोतीबिंदू, किडनीचे आजार, मूतखडा इत्यादी आजारांवर नामांकित डॉक्टर, नर्स यांच्यामार्फत मोफत तपासणी करण्यात आली. स्वतः आयोजक दिलीप म्हात्रे यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी रक्तदान केले. न्यू इरा आणि नवी मुंबई ब्लड बँक यांचे शिबिरासाठी सहकार्य लाभले.
मला आज आनंद आहे की आमचे ज्येष्ठ सहकारी, ज्यांनी परिवहन समितीमध्ये आपलं एक चुणूक दाखवली सभापती होऊन आणि या नवी मुंबईकरांचं खूप चांगलं काम केलं, असे दिलीपजी म्हात्रे यांचा आज वाढदिवस सेवा सप्ताह म्हणून त्यांनी साजरा केला आहे. आणि आनंद आहे की विविध उपक्रमांच्या माध्यमातून समाजाला असणाऱ्या आवश्यक गोष्टींची पूर्तता करण्याचं काम एक सामाजिक कार्यकर्त्याचं असतं आणि त्यांनी ते सदैव पाळलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की आमचे हे सहकारी सातत्यानं समाजातील या उपक्रमांना पुढे नेऊन एक चांगला सेवा करायचं काम करतात. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या माध्यमातून अशीच उत्तरोत्तर सेवा हो, अशी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो.
आपण जीवनामध्ये लहानांचे मोठ्यांचे वाढदिवस साजरे करतो, का करतो? खरं पाहता प्रत्येकाच्या जीवनातल्या आयुष्याचे एक वर्ष कमी होतं आहे याची जाणीव असताना देखील वाढदिवस साजरे करतो. ह्याच्यामागं दोनच कारणं आहेत. एक, वर्षातलं आयुष्यातलं एक वर्ष कमी जरी होत असलं तरी बुद्धी आणि जाणीव ह्या दोन गोष्टीची सतत वाढ होत असते, म्हणूनच आपण वाढदिवस साजरे करतो. आणि या दिलीप शेठच्या आज वाढदिवस दिवसानिमित्त मी दिलीप शेठना तसेच त्यांना पावलोपावली साथ देणाऱ्या कुटुंबियांना उदंड आयुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.